नमस्कार मित्रांनो, आपला विषय आहे, तुम्हाला माहितीच आहे, व्यवसाय करणे अगदी सोपे. माझ्या हातात पाण्याची बॉटल समजून तुम्ही हे समजू नका मी पाणी प्यायला बसलो आहे. मी ॲक्च्युली व्यवसाय आज ह्याच्यावरच सांगणार आहे. नाव तुम्हाला काही कळतं आहे का ह्याच्यावरती? फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला स समजत नाही. R double E A L, real real या नावाची कंपनी तुम्हाला अजून माहितीही नसणार, अस्तित्वातही नसेल ती कदाचित. पण जास्तीत जास्त बिसलेरी करून बॉटल आपण जास्त प्रमाणात पितो. व्यवसाय करताना हे महत्त्वाचं आहे माणसाचं बोलणं. व्यवसाय करताना माणूस कोणत्या पद्धतीने बोलतो आहे, कशा प्रकारे बोलतो आहे, याच्यावरती सर्व निर्भय आहे. व्यवसाय कोणताही असो, आपल्या बोलण्यावरती आपला व्यवसाय हा निर्भय पूर्णपणे असतो. म्हणून व्यवसाय बोलताना, व्यवसायाबद्दल बोलताना व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने समोरच्याला पटवून दिलं तर व्यवसायामध्ये आपण ती वस्तू जास्त प्रमाणात विकू शकतो. आता ह्या पाण्याच्या बॉटलमध्ये, आता ही अर्धा लिटरची पाण्याची बॉटल आहे, दुकानामध्ये ही दहा रुपयाला भेटते, हे तुम्हालाही माहिती आहे. मोठी बॉटल आहे ती वीस रुपयाला भेटते. छोट्या छोट्या बॉटल असतात त्या कॅटरेसमध्ये, लग्नामध्ये अशा भेटल्या जातात, त्या नॉर्मली अशा पाच रुपयाला आहेत. पण ह्यांचे होलसेल रेट ॲक्च्युली आता ही दहा रुपयाला विकते, त्याचा होलसेल रेट आहे साडेचार रुपये आम्हाला भेटतो रिटेलवाल्यांना. वीसवाल्याची किंमत आहे नऊ रुपये, छोट्या बॉटलीची किंमत आहे अडीच रुपये. म्हणजे पूर्णपणे पन्नास ते साठ टक्के ह्या पाण्यामागे माणूस मिळवतो आहे. ही कंपनी तर फेक आहे, म्हणजे रिअल हाय हिला ॲक्च्युली हॉलमार्कही आहे, असे एकदम बोलता येत नाही. हॉलमार्क आहे, I S I hallmark आहे. त्या हिशोबाने ह्या पाण्याची चौकशी केलेली आहे. पाणी हे उत्तमच आहे, परंतु हे कळवण्या पटवण्याकरता ह्याच्यासाठी आपल्याला जास्त बोलावं लागतं आणि हे सहजा लवकर कोण घेत नाही. पण ह्याच्यामध्ये मार्जिन जास्त आहे. जर ह्या जागी जर बिसलेरी बॉटल असेल तर आपल्याला तीस टक्के ते चाळीस टक्के मार्जिन आहे, पण ह्या अशा बॉटलमध्ये जास्तीत जास्त फायदा भेटतो. तर आपल्याला नेमकं करायचं काय, आता होलसेलिंग करायचं आहे की रिटेलिंग? रिटेलिंग काउंटर काय, तुम्ही बसल्या जागी आरामात माणूस पाणी पियाला येतो. पण होलसेलिंगसाठी तुम्हाला कॅटरेस लोकांना पकडायला लागेल. कुठे कुठे हॉल असतात, हॉलवाल्यांना पकडा, दुकानवाल्यांना माझ्यासारख्या त्यांना वैयक्तिक भेटा, त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याशी हे द्या. आता पाण्याची बॉटल हे कुठे भेटते? होलसेलिंग मार्केटमध्ये पाणी जिथे आपल्याला आहे त्या तिथे त्या ठिकाणी जाऊन पाण्याची चौकशी केलात तर नाही, नाहीतर आपल्याला ह्या बॉटलवरती खाली ॲड्रेस असतो.
ॲड्रेस आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, तिथे ॲड्रेस आहे, कस्टमर केअर नंबर आहे. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही तुमची क्वांटिटी सांगा, तुम्हाला व्यवसाय कशा पद्धतीने कोणत्या स्पीडने करायचा आहे त्या हिशोबाने तुम्ही बॉटलची ऑर्डर द्या. त्या प्रकारे ह्याच्यामध्ये मार्जिन तुम्हाला डब्बल भेटेल. होलसेलिंग करायची असेल तर त्यामध्ये थोडा कमी आहे, पण फटाफट पाण्याच्या बॉटल जातात. आता तर उन्हाळा चाललेला आहे, मे महिना आहे, पाण्याच्या बॉटल ह्या जास्त प्रमाणात गेल्या जातात. कोणताही प्रवासाला पाण्याच्या बॉटलीशिवाय प्रवास होत नाही. पाणी हे किती आरोग्य असो आणि हे पाणी हे थांबणारी गोष्ट नाही आहे.
सॉरी, जरा कस्टमर आल्यामुळे थोडा.
थोडा मध्ये व्हिडिओ पोस्ट केलेला, तर तुम्हाला मी पाण्याबद्दल पूर्णपणे माहिती दिलेली आहे, पाण्याच्या होलसेलिंगबद्दल, होलसेलिंग कसं करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि सर्व सांगितलेलंच आहे. आणि पुढचा आपला विषय घेऊन मी लवकरच आपल्याजवळ येईन. आणि बिझनेस करण्यात जास्त तुम्ही स्फूर्त व्हा. आता पुढचे दिवस असे येतील की बिझनेस केल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आता पैसे प्रमाणात कमी होते आहे, प्रत्येक गोष्टीचा भाव वाढत चाललेला आहे आणि आपल्याकडे पैशाची कमतरता पडत आहे. त्यामुळे व म्हणजे घरातील सर्वजण, सर्व सदस्य कामावरती पळत आहेत आणि सर्व सदस्य कामावरती जात आहे, त्यामुळे घरामध्ये लक्ष लागत नाही, मुलांकडे आपलं लक्ष लागत नाही, मुलंही वाईट वळणावर जातात, कुठे काय त्यांच्याकडेही लक्ष लागत नाही. तर या कारणास्तव जास्तीत जास्त तुम्ही व्यवसाय करण्याचा विचार करा, जेणेकरून आपल्याला पुढे आपल्या मुलांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी वेळ भेटेल आणि सोयीस्कर होईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, माझं म्हणणं पटत असेल तर नक्कीच व्यवसाय करा. धन्यवाद. Thank you.